सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आमच्या शाळेतील एक उपक्रम म्हणजे दरवर्षी आमच्या शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी हे N S S E या परीक्षेसाठी बसत असतात. यावर्षी देखील आमच्या शाळेतील एकूण एक्केचाळीस विद्यार्थी यांनी या परीक्षेमध्ये भाग घेतलेला आहे. आता ही परीक्षा पुढील आठवड्यात होणार असून या परीक्षेचा दहावा सराव पेपर या ठिकाणी सोडविताना आमच्या इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. आपण पाहू शकतात, प्रत्येक विद्यार्थी ही प्रश्नपत्रिका वाचून सराव पेपर सोडविताना. निपाणे शाळेतील एकूण एक्केचाळीस विद्यार्थी यांनी या परीक्षेमध्ये भाग घेतलेला आहे. दरवर्षी या परीक्षेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी भाग घेत असतात. मागील वर्षी देखील आमच्या शाळेतील एकूण सेहेचाळीस विद्यार्थी हे N S S C या परीक्षेमध्ये बसलेले होते आणि यापैकी दोन विद्यार्थ्यांनी ट्रॉफी प्राप्त केलेली होती. तसेच सहा विद्यार्थ्यांना मेडल देखील प्राप्त झालेले होते. या वर्षी देखील आमच्या शाळेतील विद्यार्थी मोठ्या जिद्दीने या ठिकाणी प्रयत्न करताना आपण पाहू शकतात. या भागामध्ये इयत्ता चौथीचे विद्यार्थी सराव पेपर सोडविताना. दहावा सराव पेपर या ठिकाणी विद्यार्थी सोडवित आहेत. एकूण नऊ सराव पेपर विद्यार्थ्यांनी सोडविले आहेत. आता आज दहावा सराव पेपर या ठिकाणी विद्यार्थी सर्व विद्यार्थी सोडविताना. इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी यांनी या परीक्षेमध्ये भाग घेतलेला आहे. विद्यार्थ्यांचा सराव पेपर झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे पेपर तपासण्यात येतात. त्यांचे वर्ग शिक्षक सर्व विद्यार्थ्यांचे पेपर तपासतात. तसेच विद्यार्थ्यांनी ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या चुका देखील विद्यार्थ्यांना दुरुस्त करून या ठिकाणी सांगितल्या जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सराव अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. यावर्षी देखील आमच्या शाळेला मेडल तसेच ट्रॉफी मिळेल अशी आशा आम्ही सर्वजण, सर्व शिक्षक या ठिकाणी व्यक्त करत आहेत. तसेच तसे प्रयत्न देखील सर्व शिक्षक आमच्या शाळेमध्ये करताना दिसत आहेत. यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकतात, आमच्या शाळेतील मुख्याध्यापक हे देखील या विद्यार्थ्यांवर <clears throat> लक्ष ठेवून आहेत. सर्वांनी व्हिडिओ पाहावा, आवडल्यास लाईक करावा व आमच्या शाळेतील चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.